शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आले. दुष्काळाबाबतच्या सर्व उपाययोजना लागू करण्यात आल्या.
त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि म्हणून आम्ही म्हटलं ही पद्धत नको, जुनी पद्धत बरोबर आहे, कारण पीक कापणी प्रयोगामुळे 100% पैसे मिळतात आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीकडे परत गेलेलो आहोत आणि त्या पद्धतीने विमा आम्ही देतो.
आत्ताच आली शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि मोठी खुशखबर आता आली आहे. पीक विम्याचा 75% हिस्सा वाटप करण्याचा दुसरा टप्पा आता सुरू झाला आहे. ज्या दिवसाची शेतकरी बांधव प्रतीक्षा करत होते तोच दिवस आज आला आहे आणि आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. ही रक्कम आता हेक्टरी 40,000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा लवकरच आता तुम्हाला मिळत आहे. ही बातमी वृत्तपत्रांच्या माध्यमातून व डायरेक्ट न्यूज चॅनललाच तुम्ही पाहिल्याप्रमाणे आता आली आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता समाधानाचे वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजे की टोटल 40,000 रुपये हेक्टरी असा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा केला जाणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे यादी देखील आज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आली आहे. जर यादीमध्ये तुमचं नाव असेल तर सरकारच्या माध्यमातून आज तुमच्या खात्यात निधी जमा होत आहे. भरपूर दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याची वाट पाहत होते, परंतु पीक विमा आलाच नव्हता, नुसतं मंजूरच झाला होता. परंतु आज या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विम्याला खऱ्या अर्थाने मंजुरी मिळाली आहे. तर पहा शेतकरी बांधवांनो, तुम्ही स्वतः या ठिकाणी आता पाहू शकतात 2022, 2023 आणि 2024 आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मे महिन्यामधील 2025 या 3 वर्षांच्या पीक विम्याची यादी आता जाहीर करण्यामध्ये आली आहे. तुम्ही या यादीमध्ये लगेच तुमचं नाव तपासून घ्यायचं आहे. अगदी एका मिनिटामध्ये आपण यादी देखील पाहून घेऊया. पहा, पीक विम्याचे वाटप आता सुरू झाले असून प्रत्येक एका जिल्ह्यासाठी 153 कोटी रुपयांचा निधी सरकारच्या माध्यमातून जाहीर केला जात आहे. म्हणजे की शेतकऱ्यांना वाटत होतं पीक विमा 20,000 किंवा 10,000 एवढाच येणार, परंतु सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितण्यात आलं आहे, ज्या जिल्ह्यांमध्ये सर्वात जास्त नुकसान झाले आहे अशा जिल्ह्यामध्ये हेक्टरी 40,000 रुपयेपर्यंत पीक विमा शेतकऱ्यांना आता मिळत आहे. म्हणजे की शेतकऱ्यांची आता भरपूर दिवसांची प्रतीक्षा संपलेली आहे. पहा शेतकरी बांधवांनो, आता यादी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की बघा यादीमध्ये तुमचं नाव असेल तरच तुमच्या खात्यात निधी जमा होणार.
भरपूर दिवसापासून शेतकरी विचार करत होते की पीक विमा का आला नाही, का पीक विम्यापासून प्रत्येक शेतकरी वंचितच राहणार आहे. परंतु पहा शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यामध्ये आता पैसे जमा झाले आहेत का हे तुम्ही नक्की तपासून घ्यायचं आहे. कारण की प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आली आहे आणि विमा मिळालेल्या शेतकऱ्यांचे नावे देखील यादीमध्ये आहे. बघा, मागील 3 वर्षांचा 2022, 2023 आणि 2024 पीक विमा एकत्रितपणे आता शेतकऱ्यांना दिला जात आहे. म्हणजे की पहा शेतकरी बांधवांनो, आतापर्यंत तुम्ही भरपूर बातम्या पाहिल्या असेल, परंतु कोणत्या पिकाला किती निधी मिळणार हे कोणीही सांगत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही मका जर पेरली असेल तर 36,000 रुपये हेक्टरीपर्यंत तुम्हाला आज लाभ मिळत आहे. त्यानंतर कापूस जर तुम्ही लावला असेल तर कापसाला सर्वात जास्त निधी म्हणजे की 60,000 रुपये पीक विमा आज शेतकऱ्याला मिळत आहे. बघा, तूरला या ठिकाणी 47,000 रुपये असा निधी सर्वात जास्त मिळत आहे. बघा, ज्या शेतकऱ्यांनी कापूस व तूर असे पिकं लावली त्यांना सर्वात जास्त पीक विमा आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने मिळत आहे. त्यानंतर आहे उडीद. बघा, उडीदला 25,000 रुपये हेक्टर असा निधी आज जमा केला जात आहे. त्यानंतर मूग आणि सोयाबीन. बघा, आता सोयाबीनला देखील जास्तीचा निधी आहे. बघा, सोयाबीन, तूर आणि कापूस हे जे का पीक आहे यांना सर्वात जास्त निधी आहे. सोयाबीनला 55,000 रुपये आणि मूगला 28,000 रुपये असा निधी सरकारच्या माध्यमातून जाहीर केला आहे. त्यानंतर बघा, भुईमुगला 45,000 रुपये निधी जमा करण्यात येत आहे. त्यानंतर बाजरीला 32,000 रुपये आणि या ठिकाणी ज्वारीला 33,000 रुपये असा निधी जमा होत आहे. आता बघा, भातला 50,000 रुपये निधी आता जमा होत आहे. बघा, म्हणजे की या ठिकाणी भरपूर निधी आज या ठिकाणी वितरित होत आहे आणि शेतकऱ्याला पीक विमा पण कमी मिळणार नाही. या ठिकाणी जास्तीचा पीक विमा प्रति हेक्टरी 10,000 रुपये अशी मदत या ठिकाणी देण्याचं सरकारने ठरवले आहे. म्हणजे की जर तुम्हाला या ठिकाणी 20,000 रुपये मिळत असतील तर वर आणखीन 10,000 रुपये मिळणार, म्हणजे की 30,000 असे करून जास्तीचा पीक विमा आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. पहा शेतकरी बांधवांनो, हा पीक विमा 2022, 2023 आणि 2024 आणि 2025 मधील सर्व पिकांसाठी एकत्रितपणे जमा होत आहे. 2022 पासून ते 2025 पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही मोठी बातमी आता आली आहे. काल पहिला टप्पा जमा झाला हे सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. आज दुपारपासून दुसऱ्या टप्प्याचे वाटप आता सुरू होत आहे. पहा शेतकरी बांधवांनो, अगदी दुपारपासूनच वाटप होत आहे आणि रात्रीच्या 12 वाजेपर्यंत हे वाटप आता चालणार आहे. म्हणजे की जवळपास 70% शेतकऱ्याला पहा, दुपारनंतरच निधी यायला सुरुवात होत आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी सांगितलं आहे की ज्या शेतकरी बांधवांचे खाते पोस्ट पेमेंट बँकेमध्ये होते, पहा, त्या शेतकऱ्याला तर काहीला काल पण या ठिकाणी निधी जमा झाला आहे. बघा, या ठिकाणी बाकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज 100% निधी सरकारच्या माध्यमातून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा खऱ्या अर्थाने संपली असं म्हणलं तरी काहीच अडचण पडणार नाही. बघा, 2022 आणि 2025 बघा, या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झाले होते आणि त्यांनी पीक विमा पण भरला होता त्यांना 100% रक्कम आज त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. हे अपडेट शेतकरी बांधवांनो सरकारने सांगितल्याप्रमाणे अगदी 7 ते 5 मिनिटापूर्वीची या ठिकाणी आलेली आहे, म्हणजे की लेटेस्ट बातमी आहे. सरकारकडून मदत आता मिळत आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा की आम्हाला सर्वात जास्त निधी मिळावा, आता तसंच काही झालं आहे. बघा, या ठिकाणी 30,000 ते 35,000 रुपये शेतकऱ्याला आज मिळत आहेत. कृषी विभागाने सांगितलं आहे की केंद्र सरकारकडून 2022 पासून पीक विमा भेटला नव्हता, त्यामुळे सरकारने मागील 3 ते 4 वर्षांचा पीक विमा अगदी एकत्र देण्याचा निर्णय आता केलेला आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, ज्या पीक विम्याची तुम्ही वाट पाहत होता अगदी 2 ते 3 वर्षांचा पीक विमा आज तुम्हाला एकत्रितपणे जमा होत आहे. पहा, गेल्या 2 दिवसांत 15 ते 16 जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्याचं काम आता पूर्ण झालं आहे. आज दुसरा टप्पा उरलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा केला जात आहे. परंतु शेतकरी बांधवांनो बघा, आणखीन पण नाही का एक टप्पा पडणार आहे. म्हणजे की पहा शेतकरी बांधवांनो, सरकारने सांगितल्याप्रमाणे आज या ठिकाणी काहीच जिल्ह्यांची यादी आली आहे. बघा, सरकारच्या माध्यमातून यादी देखील जाहीर झाली. जर यादीमध्ये नाव आलं तर सरकारच्या माध्यमातून आज तुम्हाला निधी जमा केला जात आहे. जर तुम्हाला अजून पण पीक विमा भेटला नसेल तर काळजी अजिबात करू नका, कारण की बघा, डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या द्वारे पैसे खात्यामध्ये येत असल्यामुळे थोडासा उशीर होत आहे. कृषी विभागाने बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्याचे आदेश दिले आहे. आज सकाळी काही जिल्ह्यांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात देखील झाली असून दुपारी 1 वाजल्यापासून या प्रक्रियेला अधिक योग आला आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, आता दुपारी 1 वाजला की सर्वात जास्त शेतकऱ्याला निधी जमा होत आहे. बघा, आज या ठिकाणी 16 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप केला जाणार असल्याचे कृषी मंत्र्यांनी सांगितले आहे. या 16 जिल्ह्यांची यादी बँकांना दिली आहे. पण एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा, हा पीक विमा सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण ज्यांनी महत्त्वाची कामे पूर्ण केली आहे त्यांनाच ह्या पीक विम्याचा लाभ मिळणार आहे.
सरकारने कोणत्या अटी घातलेल्या आहे हे आम्ही तुम्हाला आता सांगणार आहोत. 75% अग्रिम पीक विमा आज शेतकऱ्याला मिळत आहे. पहा शेतकरी बांधवांनो, आतापर्यंत 10 वर्षामध्ये एवढा मोठा पीक विम्याचा निधी कधीच शेतकऱ्याला मिळाला नव्हता, तो निधी आज मिळत आहे. पहा शेतकरी बांधवांनो, आता दुसरा टप्पा आजपासून या ठिकाणी वितरित होत आहे. आज 16 जिल्ह्याची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रात्री एक महत्त्वाची बैठक घेतली, ज्यात सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्याचा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. पहा शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचे आहे. या बैठकीमध्ये तिन्ही राज्यमंत्री असून या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी पण उपस्थित होते. आता बघा, ज्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा भेटला नाही त्यांना सरकारने सांगितलं आहे त्यांनी दोन महत्त्वाची कागदपत्रे जमा करावी. ती जमा केल्यानंतर त्यांना 100% पीक विमा मिळणार आहे. राज्य सरकारने यासाठी 3178 कोटी रुपये मंजूर केले आहे. जर तुम्हाला अजून पण तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाल्याचा मेसेज आला नसेल तर तुम्ही खालील गोष्टीची काळजी घेणं अत्यंत गरजेचं भाग पडत आहे. तुमचे आधार कार्ड बँकेला जोडलेले आहे का? तुमचा आधार कार्ड अपडेट आहे का? तुमच्या बँक खात्याला मोबाईल नंबर लिंक केलेला आहे का? जर तुम्ही ह्या गोष्टी केल्या नसतील, ही कामे केली नसतील तर पीक विमा खात्यामध्ये कदाचित जमा होणार नाही आणि जरी जमा झाला तर तुम्हाला मॅसेज पण येणार नाही. सरकारने सांगितल्याप्रमाणे ही कामे तात्काळ पूर्ण करा, कारण आज दुसरा टप्पा सुरू होत आहे. बघा, आज ज्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होत आहे त्या जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता पहा शेतकरी बांधवांनो, जी यादी आहे ती अत्यंत महत्त्वाची यादी आहे. सर्वांनी यादी आता पाहूनच घ्यायची आहे, कारण की जर यादीमध्ये नाव असेल तरच सरकारच्या माध्यमातून आज निधी जमा होत आहे. पहा शेतकरी बांधवांनो, पहिलाच जिल्हा आहे तो म्हणजे की पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये पण आज निधी जमा केला जात आहे. त्यानंतर आहे नाशिक, बघा, त्यानंतर नाशिकच्या नंतर आहे अहमदनगर, अहमदनगर झाल्याच्या नंतर सोलापूर, पहा, त्यानंतर आहे कोल्हापूर, त्यानंतर सांगली, सातारा, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत असाल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्यानंतर आहे बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग. बघा शेतकरी बांधवांनो, त्यानंतर जळगाव, त्यानंतर आहे नागपूर. बघा, हे महत्त्वाचे जिल्हे सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आले आहेत. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे धाराशिव जिल्ह्याचा पण यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. आता सरकारने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला eKYC करूनच घ्यावी लागेल. जर तुम्ही eKYC नाही केली तर तुमच्या खात्यामध्ये कदाचित निधी जमा पण केला जाऊ शकत नाही. सरकारने सांगितल्याप्रमाणे eKYC करून घ्या आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID card काढून घ्या. हे जर तुमच्याकडे नसेल तर अडचण येणार असे स्पष्टपणे माहिती सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. अफवांवर कसल्याच प्रकारे विश्वास ठेवू नका. भरपूर दिवसापासून यूट्यूबवर अफवा सुटलेली आहे की आज निधी येणार, उद्या निधी येणार, परंतु आपल्या चॅनलवर तुम्हाला ओरिजिनल बातमी पाहायला मिळणार. अशाच प्रकारच्या लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बाजूची बेल नोटिफिकेशन घंटी क्लिक करून ऑलवरती सेट करा, म्हणजे की अशाच महत्त्वाच्या न्यूज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.